Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
डफळापुरात चार वर्षाच्या बालिकेचा पाण्यात बुडून मृत्यू. दोन दिवसाच्या शोध मोहिमेनंतर मृतदेह बंधाऱ्यात सापडला. डफळापूर तालुका जत येथे गुरुवारी सकाळी शेतात आजीसोबत आलेली रेणुका शिवदास ढोबळे ही चार वर्षांची बालिका गवताच्या ढिगाऱ्याजवळ खेळत असताना अचानक बेपत्ता झाली. दोन दिवस चाललेल्या शोध मोहिमेनंतर शनिवारी सायंकाळी सहा वाजता जवळच एका बंधाऱ्यात तिचा मृतदेह आढळला. या घटनेने डफळापूर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गुरुवार दिनांक सत्तावीस रोजी दुपारी पावणे बारा वाजता रेणुकाची आजी गवत काढायला गेली होती. यावेळी रेणुका गवताच्या ढिगावर खेळत होती. काही वेळाने ती अचानक दिसेनाशी झाली. आजी व गावकऱ्यांनी तात्काळ शोध घेतला, मात्र ती सापडली नाही. घटनेची माहिती उशिरा पोलिसांना देण्यात आली. रेणुकाचे आजोबा आप्पाभाऊ ढोबळे वयवर्ष पंच्याहत्तर यांनी दिलेल्या तक्रारीवरून अज्ञाताविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर पोलिसांनी विविध शक्यतांचा तपास सुरू केला. सांगली येथील जीवरक्षक दल, कोल्हापूर येथील श्वान पथक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, गुन्हे प्रगटीकरण शाखा तसेच आयुष हेल्पलाईन टीमच्या सहकार्याने शोध मोहीम राबवण्यात आली. शनिवारी सायंकाळी सहा वाजता बंधाऱ्यात शोध घेत असताना रेणुकाचा मृतदेह पाण्यात आढळला. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, निरीक्षक संदीप कोळेकर, उपनिरीक्षक चव्हाण, गुन्हे प्रगटीकरण शाखेचे अच्युतराव माने, विक्रम घोदे, नाथा खोद, सुभाष काळेल यांच्यासह मोठा फौजफाटा दाखल झाला. शोध मोहिमेत आयुष हेल्पलाईनचे अविनाश पवार, नरेश पाटील, सूरज शेख, कार्तिक होसमणी, गणेश जाधव, आदिल शेख आणि स्थानिकांनी मदत केली.